सध्या महिला आणि तरुणींमध्ये मेकअपची क्रेज असून आपण सुंदर दिसावं म्हणून महिला व तरुणी वाटेल ते कष्ट घेतात. सुंदर दिसण्यासाठी ब्युटिशियन फार महत्त्वाची भूमिका बजावत असतात. ग्रामीण भागातील तरुणींना मेकअपबद्दल अधिक माहिती व्हावी आणि सुंदर दिसण्यासाठी काय कष्ट घ्यावे म्हणून कोपरगाव शहरातील सौंदर्य कॉस्मेटिक अँड मेकअप अकॅडमीच्या वतीने वर्षभर अनेक विविध कार्यक्रम महिला व तरुणींसाठी घेण्यात येतात. सध्या नवरात्री उत्सवानिमित्त प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ यांच्या वतीने जागर स्त्री शक्तीचा हा कार्यक्रम शहरातील कृष्णाई हॉल येथे सुरू असून त्याअंतर्गत प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ आणि एक कियाराज कॉस्मेटिक पुष्पाताई काळे आणि चैताली काळे यांच्या संयुक्त विद्यमाने महिला आणि तरुणींसाठी विनाशुल्क महाराष्ट्र ब्रायडल मेकअप कॉम्पिटिशन शुक्रवारी आयोजित करण्यात आली होती. यावेळी अनेक तरुणींनी या स्पर्धेत सहभाग नोंदवत सौंदर्याबद्दलची आपली कला सादर केली. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महिला आणि तरुणींना विविध बक्षिसे आणि प्रशस्तीपत्र देण्यात आले. कोपरगावसारख्या ग्रामीण भागात सौंदर्याच्या अशा प्रकारच्या स्पर्धा होत असल्याने जवळपास 350 स्पर्धक सहभागी झाले आणि शेकडो महिला आणि तरुणी यावेळी उपस्थित होते. यावेळी जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली आशुतोष काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
आज आपण इथे कोपरगावमध्ये प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ व अकियास यांच्यासोबत मिळून हे जे महाराष्ट्राचं ब्रायडल मेकअप कॉम्पिटिशन अशी या नवरात्र उत्सवामध्ये आपण आज कोपरगावमध्ये घेत आहोत. विविध क्षेत्रातले, त्याचबरोबर विविध भागातून का तालुक्याभर, त्याचबरोबर बाहेरील पूर्ण महाराष्ट्रातून इथे सर्व मेकअप आर्टिस्ट, त्यांचे मॉडेल्स आज कोपरगावमध्ये हजर आहेत आणि 300च्या वर 350 असे पार्टिसिपेंट्स इथे आपण हे कॉम्पिटिशन भरवत आहोत. तर या कॉम्पिटिशनला इतका सुंदर प्रतिसाद पूर्ण कोपरगाव तालुक्यांनी, त्याचबरोबर आजूबाजूतील तालुक्यांनी सगळ्यांनी मिळून दिला, त्याबद्दल सगळ्यांचेच मी मनापासून खूप खूप आभारी आहे. त्याचबरोबर इथे दोन मेकअप आर्टिस्ट हे सेमिनार घेऊन मेकअप कसा करावा हे देखील त्यांनी दाखवलं. अशा या दौंड मॅडम व त्याचबरोबर स्वाती मॅडम या दोघांचेही मी मनापासून कौतुक करते की त्यांनी देखील त्यांच्या वेळेत वेळ काढून एवढ्या लांबून ते येऊन इथे आपल्या कोपरगावातील महिलांना मेकअप मधले विविध स्टेप्स असतील, त्यातले काही ट्रिक्स असतील, हे आपण महिलांना शिकवत आहात. व त्याचबरोबर मोहसिनबाई असतील, त्यांची पूर्ण टीम असेल अकियासची, या सगळ्यांचेच मी मनापासून खरं तर कौतुक करते की एक कोपरगावातला मुलगा, एक कोपरगावातली सून हे कितपर्यंत मोठा ब्रँड हा आपल्या कोपरगावात तयार होत आहे, याचा अभिमान काळे परिवाराला नेहमीच राहील आणि पुढे देखील असेल. त्यांना नेहमीच त्यांच्या आयुष्यात कधीही देखील कोणत्याही प्रसंगी काही असेल तर नक्कीच काळे कुटुंब त्यांच्यासोबत उभा आहे. त्याचबरोबर आज खरोखर यांचे प्रॉडक्ट्स एवढ्या पूर्ण सगळीकडे आहेत आणि तो कोपरगावचं ब्रँड आहे, याबद्दल देखील खूप अभिमान वाटतो व असंच कोपरगावातील सर्वांनी यातून प्रेरणा घ्यावी व असेच कार्यक्रम आपल्या इथे आपण कोपरगावमध्ये घेत असल्यामुळे नवरात्र उत्सवात आपण महिलांनी जास्तीत जास्त सहभागी होऊन अशा या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा व इथून पुढचे देखील कार्यक्रम जे असतील या येत्या 8 दिवसाचे, आज पहिला दिवस आहे, दुसरा दिवस आहे व इतर पुढचे जे काही 7-8 दिवस आहे त्यातील देखील सर्व कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त महिलांनी प्रतिसाद द्यावा असंच मी इथं सर्वांना विनंती करेल व माझे 2 शब्द संपवते. धन्यवाद.
आज कोपरगाव येथे प्रियदर्शनी महिला मंडळ, सौ पुष्पाताई काळे, सौ चैतालीताई काळे व आशुतोष दादा व एक याराज कॉस्मेटिक यांनी सर्वांनी मिळून एक ब्रायडल कॉम्पिटिशन ठेवलं. त्याला खूप चांगल्या प्रकारे लोक 350च्या वर पार्टिसिपेट आले आहे इथे. आणि सेमिनार पण सुनीता दोन मॅडम आणि स्वाती अत्तर मॅडम यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्या भागातल्या लोकांना खूप चांगलं शिकवलं आहे. मोठ्या संख्येने 1500 ते 1600 लोकांनी इथे सेमिनारला पण अटेंड केलं आहे व 350 लोकांनी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलं. खूप चांगलं त्या स्पर्धकांना पण खूप चांगले चांगले इथे भरपूर कंपन्यांनी गिफ्ट वाटले. अकॅराज करून बरेचसे गिफ्ट देण्यात आले. तर मी सर्वांना विनंती करेन, ज्या ज्यावेळेस अकॅराचे असे सेमिनार असतात, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात मी सेमिनार करतो, त्या त्या टायमाला सर्वांनी येऊन पार्टिसिपेट घेत जा, त्यांना चांगल्या प्रकारचे बक्षिसं मिळणार. प्रत्येक पार्टिसिपेटला आम्ही सर्टिफिकेट आणि ट्रॉफी देणार आहे आणि सेमिनारला आलेल्या प्रत्येकांना आम्ही सर्टिफिकेट देणार आहे. तर thank you सर्वांना इथं आल्यामुळे thank you. आज या कार्यक्रमात प्रियदर्शिनी महिला मंडळ, त्याच्यानंतर सौ पुष्पाताई काळे, सौ चैतालीताई काळे व आशुतोष दादा काळे यांचा मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी आम्हाला हा प्रोग्राम करण्यासाठी या ठिकाणी सांगितलं आणि यामुळे खूप साऱ्या लोकांना, हजारो लोकांना आज शिकायला भेटलं आहे व पार्टिसिपेट खूप उत्सुकताने आज पार्टिसिपेट झाले. पहिल्यांदा महाराष्ट्रात जिथं जिथं मी प्रोग्राम सगळीकडे फी असती, या ठिकाणी फ्री आहे. आणि मी आलेल्या सर्व मान्यवरांचं, आलेल्या सर्व पार्टिसिपेटचं, त्याच्यानंतर आलेल्या सर्व सेमिनार, आलेल्या सर्व ब्युटिशियनचं मी आभारी आहे. आणि याच्यातून काय चालना मिळते लोकांना, का रोजगार निर्माण होतो, स्वयंरोजगार कसं होतं हे आमच्याकडे शिकायला भेटतं. तर आलेल्या सर्व लोकांचा thank you.
Makeup artist Sunita Daund आणि स्वाती अट्टल यांनी स्पर्धकांना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी एक याराज कॉस्मेटिक्सचे संचालक मोहसिन पटेल, परवीन पटेल, रेहाना पठाण, सोहेल पठाण, समीर पठाण आदींनी परिश्रम घेतले.